धान उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दर मिळू नये ह्यासाठी शासनाच्या वतीनं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत शासकीय केंद्रावरनं धान खरेदी केलं जात आहे. पण यावर्षी जिल्हा पणन कार्यालयाला कमी उद्दिष्ट मिळाल्यानं GONDIA जिल्ह्यातील अनेक शेतकरी धान विक्रीपासून वंचित झालेत. सुरुवातीला शासनानं अकरा लक्ष क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट दिलेलं होतं आणि ते उद्दिष्ट संपल्यानंतर GONDIA जिल्ह्यातल्या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाच्या वतीनं सात लक्ष अडतीस हजार क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट वाढवून देण्यात आलेलं होतं आणि ते संपल्यानंतर अकरा लक्ष क्विंटलची आवश्यकता असताना शासनानं आता केवळ एक लक्ष चाळीस हजार क्विंटल उद्दिष्ट वाढवलंय. त्यामुळे वाढीव उद्दिष्ट मिळालं नाहीये, तर जवळपास तेरा हजार शेतकरी विक्रीपासून वंचित राहण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे आणि वाढीव उद्दिष्टाची मागणी सुद्धा केली असं GONDIAचे जिल्हा पणन अधिकारी विवेक इंगळे यांनी सांगितलं.
जिल्हा पणन कार्यालय GONDIA या ठिकाणी एकूण अठरा लाख पन्नास हजारचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं होतं. आता कालच आम्हाला पुन्हा एक लाख चाळीस हजारचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं असून अद्यापपर्यंत या कार्यालयास नोंदणीकृत शेतकऱ्यांचा धान विकत घेण्यासाठी अकरा लाख आठ हजारचे क्विंटलचे धानाचे उद्दिष्टची आवश्यकता आहे.